लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना पाहता तुम्ही लोक थोडी तरी लाज ठेवा थोडी तरी राहून दाखव एक दिवस राहून दाखव मस्ती करायला पाहिजे तुम्हाला फक्त पैसे खायचेत काही

मग काल आज पेपरला बातमी आहे अडीच कोटी तुम्हाला मंजुरी देत असते म्हणजे कुठे चोवीस लाख यांची अवस्था आहे म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही यांच्यावर कारवाई केली जाईल कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला तलाटापासून कलेक्टर पर्यंत मंत्रालयापासून नागपूर पर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्याकडून घेता येणार नाही कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसे मॅनेज करून घेऊ या सरकारला कसे मॅनेज करून घेऊ ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही माझ्या काही अपेक्षा आहेत माझी एक काम करण्याची पद्धत आहे त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे त्यांना काही गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत जेणेकरून या हे खातं चालण्यापेक्षा पडलं पाहिजे दोन्ही खातं सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखाने वेळ सांगणार नाही पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सागर सुरक्ष किंवा सा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही एवढा धात माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने मी तयार करणार आहे सा गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे सायकल जेवण करून राईट्स बरोबर दुसरी गोष्ट म्हणजे सायबर कोण बघते कदम कोणतरी आहे कदम कोणतरी आहे दोन दिवस गेले सुट्टीवर सुट्टीवर गेले तर चारच येऊन गेले सर चारेगुलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर ऑफिसर एक ऑफिसर सर आपण गेले होते कधी पस्तीस वर्ष पोलीसला सर मर्डर चालू बोलले मला पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे येस तुमच्या पोलिसांच्या सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहे येस बरं की नाही आयुष्य किती आहे येस ते म्हणायला पाहिजे येस yes.